नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस साठीचं इंडेक्स व स्टॉकचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना एक नम्र सूचना आहे, ती म्हणजे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण ShareMarket Marathi च्या व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुक ग्रुपच्या लिंक दिलेल्या आहेत. तुम्ही ते ग्रुप जॉईन करू शकता. त्याचसोबत आपण तिथे ShareMarket Marathi च्या वेबसाईटची लिंक सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपण आपल्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. या महत्त्वाच्या सूचनेनंतर आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. उद्या या महिन्याचा शेवटचा बुधवार असल्यामुळे बँक निफ्टीमध्ये मंथली एक्सपायरी देखील उद्याच आहे आणि त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बँक निफ्टीमध्ये मंथली एक्सपायरीच्या दिवशी कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं हे समजून घेणार आहोत. त्यापूर्वी आज कशा प्रकारे मुवमेंट झाली हे लक्षात घेऊया. आज तुम्ही बघू शकता की गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि बावन्न हजार पाचशे पन्नासच्या आसपास आपल्याला हे गॅप अप ओपनिंग बघायला मिळालं आणि ओपनिंग झाल्या झाल्या लगेचच आपल्याला सेलिंग बघायला मिळालं. या पहिल्या पंधरा मिनिटातच आपण बघू शकतो की आदल्या दिवशीचं क्लोजिंग ज्या एरियात झालेलं होतं त्या एरियाच्या आसपास आपल्याला किंमत आलेली बघायला मिळाली आणि ओपनिंग नंतर हे लगेच सेलिंग येणं पण अपेक्षित होतं, कारण बावन्न हजार पाचशेच्या आसपास आपल्याला माहिती आहे की मोठा रेझिस्टन्स तिथे होता. त्यामुळे ओपनिंग नंतर लगेच हे जे सेलिंग आलं हे आपल्या दृष्टीनं अपेक्षित होतं. त्यानंतर तुम्ही बघू शकता की हे सेलिंग अगदी शेवटपर्यंत आलं आणि आपण खालच्या बाजूची जी इम्पॉर्टंट लेवल दिलेली होती बावन्न हजार पन्नास ह्या लेवल पर्यंत आपल्याला हे सेलिंग झालेलं दिसतंय. तुम्ही अगदी बारकाईनं बघितलं तर बावन्न हजार ही लेवल सुद्धा एक वेळ टच केलेली होती. म्हणजे ओपनिंग नंतर पहिल्याच समजा तासाभरामध्येच आपल्याला असं लक्षात येईल, तासा सव्वा तासामध्ये, की ओपनिंग नंतर साधारणपणे आपण पाचशे साडेपाचशे पॉईंटचं सेलिंग बघितलं. त्यानंतर काय झालं, त्यानंतर बाउन्स आला आणि मग साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळाली. तुम्ही अगदी काळजीपूर्वक बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मागच्या दोन दिवसापासून आपल्याला काय दिसतंय, खालच्या बाजूला बघितलं तर बावन्न हजार, वरच्या बाजूला बघायला गेलं तर साधारणपणे बावन्न हजार दोनशे ते बावन्न हजार दोनशे पन्नास ही रेंज आपल्याला इथे बघायला मिळते. म्हणजे आजचं हे सुरुवातीचं थोडंसं, अ, वेळ जर सोडला तर बाकी संपूर्ण वेळ ह्याच रेंजमध्ये आपल्याला अडकलेला बघायला मिळते. दोन्ही दिवस आपल्याला साईडवेज मुवमेंट होताना दिसतेय. मग ही एक्सपायरीच्या आधी अतिशय चांगली गोष्ट आहे. एक्सपायरीच्या दिवशी आपल्याला काय होऊ शकतं, जर ह्या रेंजचा ब्रेकआउट बघायला मिळाला तर आपल्याला एक मोठी मुवमेंट बघायला मिळू शकते. मात्र त्यापूर्वी उद्या काय होऊ शकतं याचा विचार करण्यापूर्वी आपण काय करूया, थोडंसं ह्या लेवल काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा डेली चार्ट आपल्याला काही सांगायचा प्रयत्न करतोय का हे समजून घेऊया. तर इथे आल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की बँक निफ्टीमध्ये आपल्याला मागचे दोन तीन दिवस एक मोठी तेजी बघायला मिळाली आहे, बरोबर. म्हणजे जर तुम्ही इथे बघितलं तर बावीस तारखेला आपल्याला शुक्रवारी इथे जे ओपन झालं, गॅप अप ओपन झालं आणि जी मोठी तेजी झाली. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता काल आपल्याला सोमवारी गॅप अप ओपन झालं आणि खूप मोठं गॅप अप ओपन झालं, जवळजवळ हजार पॉईंटचं गॅप अप ओपन आपल्याला झालं आणि त्यानंतर एक तेजी बघायला मिळाली. पण ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवली पाहिजे की हे जे आपल्याला इथे एक सपोर्ट आणि रेझिस्टन्स लेवल असतात, मी तुम्हाला इथे दाखवतो. ह्या लेवलपाशी आपल्याला माहिती आहे की मागचे अनेक दिवस रेझिस्टन्स घेतला जातोय, कारण इथे ही गॅप तयार झालेली आहे. म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं तर ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला तीन ऑक्टोबरला आपल्याला ही गॅप तयार झाली आहे आणि इथे बघू शकता ती गॅप आपल्याला बावन्न हजार पाचशे पंच्याऐंशीच्या आसपास आहे. इथे बघा रेझिस्टन्स फेस केला, किंमत खाली आली. इथे बघा रेझिस्टन्स फेस करून किंमत खाली आली. इथे थोडंसंच वर गेलं, थोडं खालनच खाली आली. इथे पण तुम्हाला बघा रेझिस्टन्स फेस केला, किंमत खाली आली. इथे सुद्धा रेझिस्टन्स फेस करून किंमत खाली येते. अनेक वेळेला बावन्न हजार पाचशे ऐंशीच्या आसपास किंवा आपण असं समजूया बावन्न हजार पाचशे ते बावन्न हजार आठशेच्या आसपास किंवा बावन्न हजार सहाशे ते बावन्न हजार आठशे ह्या रेंजमध्ये आपल्याला हा रेझिस्टन्स झोन आहे. आता काय होतं, जर समजा आपल्याला इथून गॅपअप ओपन झालं परत, कारण आता हा दोन दिवस खूप चांगला आपल्याला तेजीचा पॅटर्न बघायला मिळाला, परत जर गॅपअप ओपन झालं आणि वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग ही ह्या लेवल ब्रेक होऊ शकतात. आतापर्यंत ह्या ब्रेक का नाही झाल्यात हे पण एक गोष्ट लक्षात घ्या, म्हणजे आपल्याला अनेक गोष्टी लक्षात येईल. काय झालं होतं, इथे रेझिस्टन्स घेतला, खाली आल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप खाली आलं, म्हणजे बावन्न हजार पाचशे नंतर तुम्हाला साधारणपणे पन्नास हजार शंभरच्या वगैरे आसपास आलेलं बघायला मिळालं. आणि इथून वर तेजी होत असताना आपल्याला साधारण आपण असं म्हणू शकतो की दोन अडीच हजार पॉईंट गेल्यानंतर मग ह्या लेवल ब्रेक होणं अवघड आहे. पुढच्या वेळेला सुद्धा तुम्ही बघितलं तर इथे रेझिस्टन्स घेऊन खाली आलं तर पन्नास हजार चारशेच्या आसपास बनलं, म्हणजे जवळजवळ दोन हजार पॉईंट पुन्हा वर जाऊन त्यानंतर ब्रेक करणं अवघड असतं. कायम लक्षात ठेवा, सपोर्ट असेल, रेझिस्टन्स लेवल असेल, ती जितक्या जवळून ब्रेक होण्याची शक्यता आहे तर तितकी जास्त असते.
इथूनच जर वर जायला लागलं तर ब्रेक होण्याची शक्यता जास्त आहे. तुम्ही जर अगदी पन्नास हजार लेवल पासून खालनं येणार आणि दोन अडीच हजार पॉईंट वर येऊन मग ब्रेक करायला, कारण बाहेरची सगळी ताकद जी असते ती इथून वर येण्यामध्ये खर्ची जाते आणि त्याला परत इथे आल्यावर रेझिस्टन्स दिसतोय, तर तो नव्यानं काय करू शकत नाही, नव्यानं कोणी बाहेर इथे तयार होऊ शकत नाही. ज्यांनी पूर्वी खालनं बाईंग केलंय ते वर आल्यानंतर प्रॉफिट बुकिंग करणार आहेत. तर त्याच्यामुळे हा जो झोन आहे हा जर ब्रेक व्हायला पाहिजे असेल तर साधारणपणे बावन्न हजार किंवा खूप म्हणजे एकावन्न हजार पाचशेच्या आसपास आपल्याला एकावन्न हजार पाचशे सहाशे इथपर्यंत खाली येऊन जर वर जात असेल आणि ब्रेकआउट देत असेल तरच हा ब्रेकआउट होऊ शकतो. खूप खाली येऊन जर त्याला आपण ब्रेकआउटचा प्रयत्न केला तर तो ब्रेकआउट होणार नाही. तर ही गोष्ट सुद्धा आपल्याला इथे लक्षात येते. आणि आज इथे रेझिस्टन्स का घेतला ह्याचं आणखीन एक कारण तुमच्या इथे लक्षात आलं असेल. आपल्याला बावन्न हजार पाचशेच्या आसपास रेझिस्टन्स होता हे माहीतच होतं, पण त्यासोबत आपल्याला हा, कारण तो राऊंड फिगर होता म्हणून, पण हा रेझिस्टन्स सुद्धा आपल्याला इथे लक्षात घेणं आवश्यक होतं. तर माझ्या मते या डेली टाइम फ्रेममध्ये जे तुम्हाला काही लेवल दिसतात त्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, हा चार्ट पुन्हा पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये ओपन करून ठेवून देऊया आणि उद्या बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते तो आपण बघून घेऊया. आज सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की बावन्न हजार सहाशेच्या आसपास ओपन झाल्यानंतर इथून खाली येऊन बावन्न हजारची जी लेवल आहे ही ब्रेक होणं शक्य नाही. ब्रेक व्हायला पाहिजे तर इथे कुठेतरी ओपन झालं आणि इथून खाली गेलं असतं मग ब्रेक झाली असती, कारण एवढं खाली आणण्यामध्ये काय होतं, सेलरची सगळी ताकद संपलेली असते आणि नव्यानं आपल्याला हा जो सपोर्ट आहे हा नव्यानं सेलिंग झाल्याशिवाय ब्रेक होणं शक्य नसतं. आणि म्हणून आपल्याला बऱ्याच वेळेला काय होतं, लांबून जेव्हा एखादी मुवमेंट स्टार्ट होते मग ती सपोर्टकडे जाऊ दे किंवा रेझिस्टन्स, ते सपोर्ट आणि रेझिस्टन्स नंतर तुटणं अवघड असतं. जवळून जर आपल्याला ती लेवल मुवमेंट स्टार्ट झाली असेल तर अशा वेळेला त्याचं ब्रेक होण्याची शक्यता जास्त असते. आता आपण बघणार आहोत की उद्या कशा प्रकारे बँक निफ्टीमध्ये मुवमेंट होऊ शकते. तर त्याच्यासाठी मी उद्यासाठीचे इम्पॉर्टंट लेवल मी इथे ऑलरेडी काढून ठेवलेले आहेत, त्या मी तुम्हाला दाखवतो. वरच्या बाजूला बावन्न हजार दोनशे पंचवीस ही इम्पॉर्टंट लेवल आहे, खालच्या बाजूला बावन्न हजार पन्नास ही इम्पॉर्टंट लेवल आहे. आता आपल्याला मागचे दोन दिवस काय दिसतंय, साधारणपणे बावन्न हजार दोनशे पन्नासच्या आसपास किंवा खालच्या बाजूला बघायला गेलं तर बावन्न हजारच्या आसपास आपल्याला बँक निफ्टी अडकलेलं बघायला मिळतंय. आता जोपर्यंत ह्या रेंजच्या कोणत्या तरी एका दिशेनं ब्रेकआउट नाही होणार तर तो कसा होऊ शकतो. समजा मागचे दोन दिवस गॅप अप ओपन होत आहे, म्हणजे आज सुद्धा गॅप अप झालं, काल सुद्धा गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं. आता जर समजा गॅप अप ओपनिंग झालं म्हणजे आणखीन थोडंसं बावन्न हजार एकशे पंच्याहत्तर एकशे नव्वदच्या आसपास क्लोजिंग झालेलं आहे. तर समजा बावन्न हजार दोनशेच्या वर, दोनशे पंचवीसच्या वर, तीनशेच्या आसपास इथे कुठेतरी ओपन झालं तर काय होऊ शकतं, ओपनिंग नंतर पहिल्यांदा थोडंसं खाली येऊ शकतं, या आदल्या दिवशीचं क्लोजिंग आहे तिथपर्यंत येऊ शकतं आणि इथे येऊन एक युटर्न घेऊन जर परत वर जायला लागलं तर मात्र काय होईल, आपल्याला बावन्न हजार दोनशे पंचवीस ही लेवल ब्रेक झाल्यानंतर बावन्न हजार सॉरी बावन्न हजार दोनशे पंचवीसच्या वर टिकल्यावर बावन्न हजार तीनशे पंचवीस, बावन्न हजार चारशे पंचवीस आणि बावन्न हजार पाचशे पंचवीस ह्या लेवल आपल्याला वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. तर त्यामुळे फ्लॅट ओपन होऊन जर वर टिकत असेल तर शक्यता आहे. फ्लॅट किंवा थोडंसं गॅप डाऊन ओपन झालं आणि खाली यायला लागलं, बावन्न हजार पन्नास ही लेवल जर खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली, आपल्याला इथे लक्षात ठेवायचं आहे की साधारणपणे बावन्न हजारच्या आसपास सुद्धा आपल्याला एक सपोर्ट आहे. तर त्यामुळे इथून खाली जरी जायला लागली तरी आपल्याला थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. मात्र इथून खाली जात असेल बावन्न हजार पन्नासच्या खाली तर मग जात असताना एकावन्न हजार नऊशे पन्नास, एकावन्न हजार आठशे पन्नास आणि एकावन्न हजार सातशे पन्नास अशी तीन लेवल आपल्याला खालच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. साईडवेज मुवमेंट आहे, त्यामुळे आपल्याला अशा वेळेला लक्षात ठेवायचं की ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला होऊ शकते. खूप गॅप डाऊन झालं तर काय होईल, कायम लक्षात ठेवा, खूप गॅप डाऊन झालं तर काय होईल, आत्ता ट्रेंड कोणता आहे, तेजीचा आहे, त्यामुळे गॅप डाऊन झाल्यानंतर एक बाउन्स येईल आणि मग त्यानंतर काय होईल तर आपल्याला प्राइस ॲक्शन बघून ठरवावे लागेल. पण ट्रेंड तेजीचा असल्यामुळे गॅप डाऊन जरी ओपन झालं तरी पहिली मुवमेंट ही वरच्या दिशेने होण्याची शक्यता आहे, हे आपल्याला कायम लक्षात ठेवलं पाहिजे. जसं गॅप अप ओपन झालं तर खाली येऊन पुन्हा वर जाण्याची शक्यता आहे, कारण आपल्याला जो ट्रेंड आहे हा तेजीचा आहे. तर हे आपल्याला इथनं लक्षात आलं असेल. आता आपण काय करूया, ह्या ज्या सर्व लेवल्स काढल्या आहेत ह्या मी थोडा वेळ हाईड करतो आणि उद्यासाठीच आपल्याला ओपन इंटरेस्ट अनालिसिस करायला सुरुवात करूया. तर त्याच्यासाठी मी काय करतो, हा जो आपल्याला चार्ट आहे हा डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करतोय. झूम लेवल थोडीशी कमी करूया आणि मग मी तुमच्यासाठी इथे ओ I profile open करतोय. ओ I profile आता एकदम सो सोपं सुटसुटीत झालंय. ओपन इंटरेस्ट घेतलाय आपण, सत्तावीस नोव्हेंबरची एक्सपायरी घेतली, कारण आता मंथलीच एक्सपायरी आहे बँक निफ्टीला, तर त्यामुळे उद्याची एक्सपायरी आपण घेतली आहे. तर आपल्याला काय चित्र दिसतंय, आपल्याला चित्र असं दिसतंय की स्ट्रॉंग रेझिस्टन्स जो आहे तो त्रेपन्न हजारला आहे. त्रेपन्न हजार अजून खूप वर आहे, अजून आपण बावन्न हजार दोनशेच्या आसपास आहे, आठशे पॉईंट वर आहे, तिकडे स्ट्रॉंग रेझिस्टन्स आहे. स्ट्रॉंग सपोर्ट आपल्याला कुठे दिसतोय, स्ट्रॉंग सपोर्ट दिसतोय एक्कावन्न हजारला. आता एक्कावन्न हजार सुद्धा आपल्यापासून खूप लांब आहे, तर त्यामुळे दोन हे जे स्ट्रॉंग सपोर्ट आणि रेझिस्टन्स दिसत आहेत ते आपल्यासाठी फारसे महत्त्वाचे नाहीत. मग चांगला सपोर्ट कुठे आहे, चांगला सपोर्ट आपल्याला त्याच्यानंतरचा बावन्न हजारला आहे. त्यामुळे उद्या जोपर्यंत आपल्याला बावन्न हजार ही लेवल ब्रेक होत नाही तोपर्यंत एक मोठं सेलिंग येण्याची शक्यता नाही, कारण बावन्न हजारला खूप चांगला सपोर्ट आहे. गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झालं, वर गेलं, इथे रेझिस्टन्स फेस केला आणि मग इथनं परत खाली यायला लागलं तर ती वेगळी गोष्ट आहे. मग अशा वेळेला इथे ज्यांनी ज्यांनी लॉंग केलंय ते सगळे लॉंग अनवाइंडिंग करू शकतात. मग आणि रेझिस्टन्स कुठे आहे? हायेस्ट रेझिस्टन्स आपण बघितला त्रेपन्न हजारला आहे, त्याच्या खाली कुठे आहे? त्याच्या खाली बावन्न पाचशेला आहे. आपल्या लक्षात येईल की साधारण ह्या ठिकाणी आल्यानंतर अनेक वेळेला आपल्याला सेलिंग का बघायला मिळतं, कारण नेक्स्ट सेकंड हायेस्ट जो रेझिस्टन्स आहे तो इथे आहे बावन्न हजार पाचशेच्या आसपास. त्याच्या खाली कुठे आहे? त्याच्या खाली बावन्न हजार दोनशेलाच आहे. म्हणजे आत्ता आपण जिथे आहोत तिथेच रेझिस्टन्स आहे. बावन्न हजार दोनशेच्या वर टिकायला लागलं मग बावन्न पाचशेच्या दिशेनं पुन्हा एकदा वाटचाल बघायला मिळू शकते. ही गोष्ट आपल्याला आता लक्षात आली असेल. तर ह्या सपोर्ट रेझिस्टन्सवरनं आपल्याला ती गोष्ट लक्षात ठेवायची आहे. जर समजा काही कारणानं ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकडाऊन झाली, बावन्न हजारची लेवल ब्रेकडाऊन झाली तर काय होईल, ज्यांनी ज्यांनी इथे लॉंग पोझिशन घेऊन ठेवल्यात ह्या सगळ्यांना लॉंग अनवाइंडिंग करायला लागेल आणि त्यामुळे किंमत खाली येताना आपल्याला बघायला मिळू शकते. तर माझ्या मते तुम्हाला आता इथे ओपन इंटरेस्टनुसार लक्षात आलं. आता आपण बघूया चेंज इन ओपन इंटरेस्टमध्ये आजच्या दिवसामध्ये काय काय झालं. आजच्या दिवसामध्ये जर प्रामुख्यानं काय झालं असेल तर वरच्या बाजूला आपल्याला काय दिसतंय, इथे वरच्या बाजूला आपल्याला इथे शॉर्ट कव्हरिंग झालेली दिसते. खालच्या बाजूला थोडंसं लॉंग अनवाइंडिंग पण झालेलं दिसतंय, पण हे फार काही सिग्निफिकंट ह्या आपल्याला चार्टमध्ये गोष्टी दिसत नाहीयेत, फार महत्त्वाचं नाहीये. आज काय झालंय तर आज तुम्ही बघितलं तर इथून वरच्या बाजूला म्हणजे बावन्न हजार पासून वर आपल्याला रेझिस्टन्स तयार होताना दिसतोय, कॉल रायटिंग झालेलं दिसतंय. तर हे सगळं कॉल रायटिंग आहे, हे आजच्या दिवसात झालेलं आहे. आणि जर आपण खाली बघायला गेलो तर इथे आपल्याला काय दिसतंय, हळूहळू ह्या पद्धतीनं ह्या पद्धतीनं आपल्याला इथे तेजी होताना दिसते. अर्थात तेजीचे ट्रेड आपल्याला जास्त झालेले दिसत आहेत त्या तुलनेत मंदीच्या. तर त्यामुळे ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. दोन्ही बाजूनं टफ फाईट आहे आणि त्यामुळे ज्या दिशेनं ब्रेकआउट येईल त्या दिशेनं एक मोठी मुवमेंट आपल्याला बघायला मिळू शकते. तर हे झालं बँक निफ्टीचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण. आता आपण काय करणार आहोत, पुढे जाणार आहोत आणि बँक निफ्टीच्या विश्लेषणानंतर आता आपण निफ्टीचं विश्लेषण करायला सुरुवात करणार आहे. तर त्याच्यासाठी मी निफ्टी फिफ्टीचा चार्ट ओपन करतोय. निफ्टी फिफ्टीमध्ये सुद्धा मागचे दोन दिवस अतिशय साईडवेज मुवमेंट आपल्याला बघायला मिळालेली आहे. तर त्यामुळे आता काय होईल हे बघणं इंटरेस्टिंग असेल. कदाचित उद्या बँक निफ्टीमध्ये एक्सपायरी असल्यामुळे बँक निफ्टी साईडवेज जाईल आणि निफ्टीमध्ये कदाचित एखाद्या वेळेला चांगला ट्रेड आपल्याला मिळू शकतो, लक्ष ठेवणं आवश्यक आहे. आता ह्याच्यामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आपण लक्षात ठेवूया.
की निफ्टीमध्ये आपल्याला काय दिसतंय, हळूहळू हळू किमती खाली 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 येताना दिसतायत, खूप वेगानं खाली येत नाहीये, तर त्याच्यामुळे हळूहळू किम किमती खाली येताना दिसतायत. आता हा जर आपल्याला पॅटर्न ब्रेक करायचा असेल तर फ्लॅट ओपन झाल्यानंतर वरच्या बाजूला आपण आधी लेवल कोणत्या दिल्यात बघूया. चोवीस हजार दोनशे पन्नास वरच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल, चोवीस हजार एकशे पंचवीस खालच्या बाजूची इम्पॉर्टंट लेवल, चोवीस हजार एकशे त्र्याऐंशी सेंटर लाईन. आता समजा ह्या वरच्या भागामध्ये ओपनिंग मिळालं आणि ओपनिंग मिळून चोवीस हजार दोनशे पन्नासच्या वर टिकायला लागलं, काय होईल, आपल्याला एक शॉर्ट कव्हरिंग बघायला मिळेल. आज ज्यांनी ज्यांनी इथे सेल केलंय आणि ज्यांनी होल्ड केलंय अजूनपर्यंत एवढं वर येऊन सुद्धा, ते आणखीन तेजी व्हायला लागल्यावर शॉर्ट कव्हर करतील आणि वर जात असताना चोवीस हजार तीनशे, चोवीस हजार तीनशे पन्नास आणि चोवीस हजार चारशे अशी तीन टार्गेट वरच्या दिशेनं बघायला मिळू शकतात. फ्लॅट ओपन झालं, खाली जायला लागलं तर एक गोष्ट लक्षात ठेवा, खाली जायला लागलं तर चोवीस हजार शंभर, चोवीस हजार एकशे पंचवीस या आसपास सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कारण ह्या आधी सुद्धा अनेक वेळेला सपोर्ट त्या एरियामध्ये घेतला गेलेला आहे. मात्र तसं झालं नाही, चोवीस हजार एकशे पंचवीस खालच्या दिशेनं ब्रेकआउट मिळालं, काय होऊ शकतं, चोवीस हजार पंच्याहत्तर, चोवीस हजार पंचवीस आणि तेवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही तीन टार्गेट आपल्याला खालच्या बाजूनं बघायला मिळू शकतात. हे झालं बँक निफ्टी सोबतच निफ्टीचं अनालिसिस. आता आपण पुढे जाणार आहोत आणि उरलेले जे दोन इंडेक्स आहेत तर त्या दोन इंडेक्स पैकी फिन निफ्टीचा चार्ट मी आता तुम्हाला दाखवतोय. सेम फ्लॅट पद्धतीनं हा चार्ट मागच्या दोन दिवसात तयार झालाय. मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला चार्ट संपूर्ण स्क्रीनवर बघता येईल. तर इथे तुम्हाला चार्ट दिसतो, इम्पॉर्टंट लेवल दिसतायत, पाहिजे असेल तर ह्याचा स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. विश्लेषण ज्या पद्धतीने आपण बँक निफ्टीचं आणि निफ्टीचं विश्लेषण केलंय त्याच पद्धतीनं ह्या इंडेक्समध्ये सुद्धा, फिन निफ्टीमध्ये सुद्धा आपण विश्लेषण करू शकतो. आता पुढे जाऊया आणि आपला शेवटचा जो इंडेक्स आहे निफ्टी मिड कॅप सिलेक्ट, तर त्याचा चार्ट मी इथे ओपन करतोय. झूम लेवल थोडं ऍडजस्ट करून देतो म्हणजे तुम्हाला जर स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर सर्व लेवल तुम्हाला व्यवस्थित दिसू शकतील. तर त्याच्यासाठी मी इथे, अ, सर्व लेवल व्यवस्थित दिसण्यासाठी, अ, थोडंसं झूम लेवल ऍडजस्ट केलंय. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथे स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता. तर हे झालं इंडेक्सचं अनालिसिस. आता आपल्याला थोडंसं पुढे जायचं आहे आणि स्टॉकचं अनालिसिस करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला पुन्हा एकदा चार्टवर घेऊन जातो. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला टाइम फ्रेम आहे ही डेली टाइम फ्रेममध्ये बदलायची आहे. त्यानंतर झूम लेवल ऍडजस्ट करतोय आणि जे या आठवड्यात आपण स्टॉक बघतोय ते एक एक बघायला सुरुवात करूया. पहिला जो स्टॉक आहे हा आहे J S W Steel Limited. J S W Steel लिमिटेडमध्ये काल आपल्याला इनसाइड कॅन्डल बनलेली दिसली. कालची कॅन्डल बिअरिश इनसाइड कॅन्डल होती. आज सुद्धा आणखीन एक इनसाइड, म्हणजे एकाच्या आत दुसरी, दुसऱ्याच्या आत तिसरी, अशा आपल्याला इनसाइड कॅन्डल बघायला मिळत आहेत. आजची कॅन्डल सुद्धा इनसाइड कॅन्डल आहे, मात्र आजची कॅन्डल ही बुलिश इनसाइड कॅन्डल आहे.
याचा फायदा असा आहे की ही छोटी कॅन्डल बनलेली असल्यामुळे तेजी किंवा मंदी करणं ह्या स्टॉकमध्ये आता तुलनेनं सोपं आहे, कारण स्टॉप लॉस थोडा असणार आहे. समजा तेजी करायची असेल, फ्लॅट ओपन झालं आणि वरची लेवल जी आजचा हाय जो आहे हा ब्रेक झाला, तर आपण काय करू शकतो, ह्या खालच्या लेवलपाशी इथे स्टॉप लॉस ठेवून एक तेजीचा ट्रेंड घेऊ शकतो. किंवा उलट झालं, समजा आपल्याला हा जो लो आहे हा ब्रेक झाला, तर आजचा जो हाय आहे त्याच्या थोडंसं वर आपण काय करू शकतो, इथे स्टॉप लॉस ठेवू शकतो आणि लो तुटल्यानंतर एक मोठी मंदी होईल ह्या हिशोबानं आपण ट्रेड करू शकतो. तर हे झालं J S W steel limited. सलग दोन दिवस इनसाइड कॅन्डल बनतायत, म्हणजे आता येणाऱ्या काळात कधीतरी एकदा याचा स्फोट होऊ शकतो आणि मोठी तेजी किंवा मोठी मंदी आपल्याला ह्या स्टॉकमध्ये बघायला मिळू शकते. स्टॉकचं नाव आहे J S W steel limited. आपण आता पुढे जाणार आहे. पुढची जी कंपनी आहे ह्या कंपनीचं नाव आहे क्रॉम्प्टन ग्रीव्ज. ही इलेक्ट्रिक कंपनी आहे. मी कालच तुम्हाला सांगितलं होतं कशा प्रकारे इथे ट्रेंड लाईन येते आहे, ट्रेंड लाईन ब्रेक होण्याची शक्यता आहे, ब्रेक झाल्यानंतर एक हाय लागण्याची शक्यता आहे. आता तो किती वर लागेल सांगता येत नाही, मी तुम्हाला समजावं म्हणून जरा वर दाखवलाय. तर तो हाय लावल्यानंतर पुन्हा लेवल टेस्ट करायला खाली येण्याची आवश्यकता आहे आणि पुन्हा जर वर जायला लागलं तर काय होऊ शकतं, मग क्रॉम्प्टन ग्रीव्ज लिमिटेड या कंपनीमध्ये आपल्याला स्टॉकमध्ये आणखीन तेजी होताना बघायला मिळू शकते. स्टेप बाय स्टेप आपल्याला या मुवमेंट्स दिसत आहेत. आपण पुढे जाणार आहे, अशोक लेलँडचा विचार करणार आहे. अशोक लेलँडमध्ये सुद्धा एक ब्रेकआउट झालेलं होतं आणि ते ब्रेकआउट सक्सेसफुल झालं. इथे तुम्ही बघू शकता ट्रेंड लाईनचं ब्रेकआउट झालं, लेवल टेस्ट करायला खाली आली आहे, वर चालली आहे. आता इथे सुद्धा एक ब्रेकआउटचा सीन तयार झालाय. तर त्यामुळे काय झालं, ब्रेकआउट झालं, हाय बनलाय, ब्रेकआउट नंतर ब्रेकआउट लेवल टेस्ट करायला किंमत खाली आली आहे. जर इथून पुन्हा वर जायला लागली तर काय होऊ शकतं, आणखीन तेजी आपल्याला बघायला मिळू शकते. मात्र हा लो जर ब्रेक होऊन खाली टिकलं तर मग काय होईल, मग सेलिंग कंटिन्यू होऊ शकतं. तर हे झालं अशोक लेलँड या स्टॉक विषयी. पुढचा स्टॉक आहे आपला Havells India limited. Havells India लिमिटेडमध्ये डब्ल्यू पॅटर्न तयार झाला आहे हे मी तुम्हाला सांगितलं होतं. तुम्ही इथे बघू शकता एक डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे तयार झालेला दिसतोय. इथनं खाली आलं, वर गेलं, परत खाली येऊन पुन्हा वर जातंय. डब्ल्यू पॅटर्नचा ब्रेकआउट तर मिळालेला आहे. आता काय अपेक्षा आहे, ही ट्रेंड लाईन सुद्धा ब्रेक होईल अशी अपेक्षा आहे. ते जर झालं तर काय होऊ शकतं, आपल्याला ब्रेकआउट कन्फर्म करण्यासाठी एक हाय बनेल. हाय बनल्यानंतर तिथून लेवल टेस्ट करण्यासाठी किंमत खाली येईल आणि इथून जर पुन्हा वर जात असेल तर आपल्याला एक चांगली प्राइस ॲक्शन सकट हेवल्स इंडिया लिमिटेड ह्या स्टॉकमध्ये तेजी करता येऊ शकते. तर हे झालं चार स्टॉकचं अनालिसिस. शेवटचा स्टॉक आपल्याला बघायचा आहे. ह्या स्टॉकचं नाव आहे कोरोमंडल इंटरनॅशनल. कोरोमंडल इंटरनॅशनलमध्ये मी तुम्हाला काय सांगितलं होतं, ही जी रेझिस्टन्स लेवल आहे एक हजार सातशे नव्वदच्या आसपास, ह्या रेझिस्टन्सला आज ब्रेकआउट आता मिळालेला आहे. ब्रेकआउट मिळाल्यानंतर काय झालं होतं, हाय बनला. हाय बनल्यानंतर कालपर्यंत परिस्थिती काय होती, लेवल टेस्ट करायला खाली आलं होतं. आता अपेक्षा अशी होती की वरच्या दिशेनं आता मुवमेंट होईल, मात्र तसं झालं नाहीये, खालच्या दिशेनं मुवमेंट व्हायला लागली आहे. हा ब्रेकआउट आपल्याला जो दिसतोय हा फेल होण्याची शक्यता किंवा हा फॉल्स ब्रेकआउट होण्याची शक्यता आहे. याचं कारण ह्या ज्या तीन कॅन्डल दिसत आहेत ह्या आपल्याला इव्हनिंग स्टार पॅटर्नची आठवण करून देत आहेत. त्यामुळे इव्हनिंग स्टार पॅटर्नमध्ये अशाच तीन कॅन्डल असतात आणि जर समजा हा लो ह्या दोन कॅन्डलचा मिळून असणारा लो येणाऱ्या दिवसात ब्रेक झाला तर हे सेलिंग वाढताना आपल्याला बघायला मिळू शकतं. तर ह्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं इंडेक्स सोबतच केलेलं स्टॉकचं विश्लेषण. हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं? हे विश्लेषण जर तुम्हाला आवडलं असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडल्या आवडल्या लगेच लाईक करा. बघून झाल्यानंतर तुमच्या काही सूचना असतील, तुमच्या काही तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून विचारू शकता. त्याचसोबत हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.